This is toll काय? This is toll.
This is हमारा वॉलेट है, उसमें से डालने का.
क्या क्या, कितना चिची?
20 रुपीज.
20 रुपये नुंगू चोरलंस ते.
ना, ते नद्याचा हिशोब नसतो.
त्याचा हिसाब नसता असा कसा?
टाका इथून, चला. हे बाई, इथून असा ओपन असतो तो, बाहेर जाताना नेहमी टाकून जातो. This is toll है, रूम का टोल है. 12 के बाद आने का एक्स्ट्रा चार्जेस होते, डालो.
आणि त्याही पेन पण दिले आम्हाला, केक पण ऑफर मध्ये भागला याचा.
सस्ता नशा.
सस्ता नशा ना, पेन भारी आहे.
पेन भारी आहे.
काम झालं, गाडीन ठेवला, पेन भेटला, प्लस प्लस त्याला बॉक्स पण आहे. प्रत्येक 10 तारखेला ऑफर. चाली रिश्वतखोर, चल निकल.
माझ्या नाही, आता मी टाकणार ना.
नीला कलरच होता.
आणि या इकडं बघा, झोप येत अजून काय.
चापट दे, बोंबालीस तर.
आणि इकडे आहे ना, मी भाकऱ्यांना खुई घेतली एक इथं. मम्मी मटण पण बनवत ठेवलं आहे आणि या आंघोळीला पाणी आम्ही शेगडीवर इकडं ठेवलं, कारण शेगडीवर तवा ठेवायचा आहे. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि अजून मम्मी बैठकी झाल्याने पप्पा बाहेर बसले आणि ताई झोपल्या, हे पण झोपलं. तर तोपर्यंत मी बसते इकडं. आणि मी आज गावून व्लॉग स्टार्ट केला आहे. आणि आता बघू, मम्मीला बघू, देवला ऐकायला विचारू आणि मग सांगू. इकडे आहे ना, मला लागली भूक, तर मी घेतली भाकरी खावायला. आणि इकडे पप्पा पण बसले म्हणजे आणि इकडे मी घेतला. आणि या इकडं बघा, झोप येत अजून काय ना. मी घेतली बिर्याणी खावायला. दुश्मन लोक इथं बसले आणि घेतला खावायला, कारण की मला लेस लागलं तिखट. काय?
चापट दे, बोंबालीस तर.
घनश्याम हा बघा. आणि इकडे आहे ना, मी घेतलं आहे जेवायला राईस आणि यांच्याशी एक लॉलीपॉप, एक प्लेट आणलं, त्याच्याशी एक लॉलीपॉप घेतला आहे आणि मी घेते आता जेवून. Good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी घेतलं इकडे भाकरी बुजायला. हे झोपले, लगेच तर उठणार अर्ध्या तासात. आणि मम्मी पण इकडे बसल्या ब्लाऊज शिवायला. साखरपुड्याचा मम्मींचा मम्मी शिवता, कारण की तो भरलेला आहे ना, मम्मी भरायला नाही दिला. आणि इकडे आहे ना, मी भाकऱ्यांना खुई घेतली एक इथं. मम्मी मटण पण बनवत ठेवलं आहे आणि या आंघोळीला पाणी आम्ही शेगडीवर इकडं ठेवलं, कारण की शेगडीवर तवा ठेवायचा आहे. त्यांचं पाणी झालं नाही 5 मिनटं. आणि हे पण आता उठलं, त्यांना मी काय कपडा घालायचं बघते, ते देते अलमारीची काढून.
इस मासूम सी शक्ल पे मत जाना. ये देखो, उठो. Guys, good morning. आणि मी आहे ना एक आता भाकरी भाजताय आणि मम्मींचा काहीतरी पार्सल आलेला आहे. व्हिडिओ नीट करा शेंड्या उ अख्खी अशी अशी करायची असते व्हिडिओ अशी. जाली काहीतरी मागवलेली आहे आम्ही. निळा कलर आलाय.
निळा कलरच होता.
टेंटेड.
माझी जाली नवीन सिस्टीमची जाली मागवले. याला चिपकवतोय. असा चिपकवतो ना.
हो, काय ठेवायचं आहे माहिती? साबण ठेवायचा आहे.
अशी म्हणजे आपण भांडी घासली का तर पाणी असा निघत.
Okay okay.
समज्या?
यो पण आलाय बघा सोबत.
काय यो?
ब्रश.
व्हिडिओत नाही आली, व्हिडिओत नाही आली मम्मीच्या पोरान.
का?
मम्मीच्या पोरान व्हिडिओत नाही आली.
का?
काय माहिती, राहू दे ना, चांगली निघली.
लॉक काढू नका तुम्ही.
हा, आता बोल.
काही नाही, आपला सिक्रेट आहे.
सिगरेट विगरेट करायचा साईडला.
नाही म्हणून.
अरे पल, 20 रुपयासाठी बाजार भरलाय.
This is toll.
This is toll काय? This is toll.
This is हमारा वॉलेट है, उसमें से डालने का.
क्या क्या, कितना चिची?
20 रुपीज.
20 रुपये नुंगू चोरलंस ते.
ना, ते नदाचा हिशोब नसतो.
त्याचा हिसाब नसता असा कसा?
टाका इथून, चला. हे बाई, इथून असा ओपन असतो तो. बाहेर जाताना नेहमी टाकून जातो. This is toll है, ये रूम का टोल है. 12 के बाद आने का एक्स्ट्रा चार्जेस होते. डालो.
बोला कुठे? हा.
पैसा घेऊन जायचा आपल्याला.
Open the gate. साली रिश्वतखोर, चल निकल.
माझ्या नाही, आता मी टाकणार ना आपण vlog.
चाल रे, रिश्वतखोर साली.
बरोबर आहे. अरे अंगावर वाफल आहे हो.
आणि आम्ही आहे ना सगळा तयारी बियारी करून आम्ही निघलो. ऑफर चालू. अरे ऑफरवाले केक जवळ आलो बाई आपण. बऱ्याचा बर्थडे सेलिब्रेट नव्हता केला आम्ही, बरेच दिवसांनी आज भेटले ना. पर्याचा बर्थडे पण आम्हाला सेलिब्रेट करायचा.
ऑफर मध्ये तीन, ऑफर मध्ये तीन.
ना आज ऑफरमध्ये इथून केक घेतला आणि त्याही पेन पण दिले आम्हाला. केक पण ऑफरमध्ये भागला याचा.
सस्ता नशा.
सस्ता नशा ना, पेन भारी आहे.
पेन भारी आहे बरं.
काम झालं, गाडीन ठेवला, पेन भेटला, प्लस प्लस त्याला बॉक्स पण आहे.
प्रत्येक 10 तारखेला ऑफर.
आणि इकडे आहे ना, मी इथलं सगळं आटपला. त्याच्यावर हेल्मेट आहे, नंतर टावेल तशी फुगरीन आणि तो माझा ब्लँकेट आहे यांचा. आणि इकडे आहे ना, मी घेतला बोरबन बिस्किट, बॉर्बन बिस्किट खायला बॉर्बन. आणि इकडं बसून खाते मी आता. आणि इकडं आहे ना मम्मी, सेजलताई, मी जेवायला बसतो, कारण की आमची तीन माणसं अजून घरूनच नाही आलेली. म्हणजे एक हे गेलं बाहेर आणि आता आम्ही बसतो जेवायला. आणि आमचं आहे ना जेवण वगैरे झाला आणि मी घेतली भांडी घासायला. तर चलो, आणि आमची नवीन मागवलेली जाळीचं उद्घाटन मगाशीच झालेलं आहे, आता रिटर्न होईल.
कापू घे.
आणि आता आहे ना पर्याचा बर्थडे सेलिब्रेट चालू आहे. हॅपी बर्थडे घे. Happy birthday to you, happy birthday to you. 15 दिवसां बर्थडे सेलिब्रेट पर्याचा. Happy birthday to you. थोडासा दे बाई, बस. आम्ही आहे ना चना गार्लिक मागवलेला. अरे थोबाऱ्याचे काजे लगे कारला तिकडं. आणि तंदुरी मागवली, पण तो थंडा आहे आता आता त्याने वरच घालवले हल्ली. येतो येतो थंडा.
सकाळपासून बसलोय.
तो ब्लॅकबेरीचा केक भारी होता, वाकलाय जसा. डान्स बघा.
खास याला बघायला आले आम्ही.
मस्त आहे. आम्ही आहे ना आता मोमोज घेतल्यान. अजून एक येत आहे ऑर्डर आमची, शोरमा प्लेटर म्हणून. ए जाग दे ना, आज जा ना तू पण. आणि आमचा शोरमा प्लेटर पण आलेला आहे. आणि रात्रीचे वाजले 1 आणि मी घरी आलो आताच. पर्याना महिने गेला घरी. चला आता मग तो दरवाजा खोलला नाही. अरे अजून लाईटी चालू. ये बाबा, ई झोपले नाही खरं. केक आहे, खाता? केक खाएंगा? केक खायचा असेल तर बोला. बाबा जे. 10 मिनिटापूर्वी मला फोन केलता आणि डायरेक्ट झोपले. झोपले का ना दिस पण ना. ए पपलू, पपलू इज ढूस. पपलू डायरेक्ट ढूस. अरे उठला. ई, उठा. फालुदा आणले बघ तुला. पर्याने फालुदा पाठवले. तुम्ही खायला सांगितलं ना त्याला? हा, मग त्याने फालुदा पाठवले बघ तुला. वॉफल नाही भेटला.
फ्रीजमध्ये तेव्हा मी उद्या सकाळी काय सकाळी काय नाही.
हा. सकाळी खाशील. झोप मग झोप आता. नको तर आशू बोली 10 मिनिटापूर्वी बोलतो जागी होती ना, लगेच झोपलीस.
ही डोनाल्ड ना भेटला डोनाल्ड घरी डोनाल्ड झोप का झोपण पण डोनाल्ड दिसत होता की फालुदा आणले मग.
फालुदा ठीक आहे.
मग डोनस पण पाहिजे होता, डोनस वाला झोपला.